श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवाची पूजा केली जाते आणि शिवामूठ म्हणून एक धान्य महादेवाच्या पिंडीवर वाहिलं जातं. पण मग हे शिवामूठ म्हणून वाहिलेलं धान्य याचं नंतर काय करायचं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवामुठीची पूजा केली जाते. श्रावण सोमवारी महादेवाच्या पिंडीवर वाहिली जाणारी शिवामूठ म्हणून एक धान्य वाहिलं जातं. मग ह्या धान्याचं नंतर काय करावं हा प्रश्न अनेकांना पडतो. आता श्रावणी सोमवारी वाहिलं जाणारं धान्य हे प्रत्येक सोमवारी वेगवेगळं असतं. म्हणजे पहिल्या सोमवारी तांदूळ अर्पण केले जातात, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ अर्पण केले जातात, तिसऱ्या श्रावणी सोमवारी मूग अर्पण केले जातात, चौथ्या श्रावणी सोमवारी जवस अर्पण केलं जातं आणि पाचवा श्रावणी सोमवार आला तर सातू अर्पण केला जातो. हे अर्पण करण्याची सुद्धा एक पद्धत आहे. मुठीमध्ये धान्य घेतलं जातं आणि महादेवाच्या पिंडीवर ते वाहिलं जातं. अशा साधारण तीन मुठी तांदूळ किंवा तीन मुठी धान्य तरी महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलं जातं. प्रत्येक श्रावणी सोमवारी महिला वर्गाकडून ही पूजा केली जाते. नवीन लग्न झालेल्या मुलीसाठी ही पूजा खास असते, कारण या पूजेचा मूळ उद्देशच हा आहे की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, त्याचबरोबर सासरच्या लोकांचे आपण आवडते व्हावे, सासरी आपण चांगल्या प्रकारे रुळावं म्हणून ही पूजा नवीन लग्न झालेल्या मुली करत असतात. ही पूजा करताना नवीन लग्न झालेल्या मुली तशी प्रार्थना सुद्धा महादेवाकडे करतात. ही सासरच्या लोकांमध्ये आपलं व्यक्तिमत्व सगळ्यांचं आवडतं होईल असं होऊ दे. त्याचबरोबर ज्या महिलांच्या लग्नाला भरपूर वर्ष झाली आहेत त्यासुद्धा उद्यापन न करता ही पूजा करत राहतात आपल्या कुटुंबाच्या सुखासमृद्धीसाठी. साधारणतः लग्न झाल्यानंतर ही पाच वर्षे पूजा करून मग त्याचं उद्यापन केलं जातं. पण अनेकांची श्रद्धा असते की या पूजेमुळे घरात सुख समृद्धी येते, घरातल्या समस्या दूर होतात आणि म्हणून अनेक महिला उद्यापन न करता सुद्धा ही पूजा करत असतात. पण सगळ्यात मोठा प्रश्न येतो की पूजा झाल्यानंतर जे धान्य महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलं असतं त्याचं करायचं काय? तर त्याचं अगदी साधं उत्तर आहे, त्यामध्ये अजून थोडी भर घालून ते धान्य तुम्ही गरीब गरजू व्यक्तींना दान करा. तुम्ही दान केलेल्या त्या मुठभर धान्याचं मोल त्या गरीब व्यक्तीसाठी कितीतरी पट अधिक असतं. आणि म्हणून शिवामूठ म्हणून तांदूळ अर्पण केले असतील, तीळ अर्पण केले असतील तर ते सगळं त्याच्यामध्ये अजून थोडी भर घालून एखाद्या अनाथ आश्रमामध्ये एखाद्या गरीबाला दान करू शकता. त्यामुळे तुम्हाला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. शिवामुठीची पूजा भक्तिभावाने केल्याने मनोकामनापूर्तीचा अनुभव सुद्धा अनेकांना येतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.